नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील गावाच्या बाहेर असणाऱ्या स्मशानभूमीत अज्ञात व्यक्तीकडून भानामतीचा अघोर प्रकार करण्यात आला आहे. प्रेत दहन करतात त्या ठिकाणी काळे कापड, नारळ, बिबा, काळी बाहुली, हळद कुंकू, लिंबू व त्यामध्ये टाचण्या मारून ठेवण्यात आल्या होत्या. स्मशानभूमी ही गावातून बऱ्याच अंतरावर असल्याने या ठिकाणी वारंवार असे अघोरी प्रकार घडत आहेत. भूता बुधवार भूताचा वार समजून या ठिकाणी हे कृत्य केले असावे. या कृत्याची माहिती मिळताच मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी भेट देऊन त्यातील सर्व पदार्थ एकत्र करून जा जाळून टाकले. अशा अघोरी अंधश्रद्धेला फाटा देत आमचे काय वाईट व्हायचं ते होऊ दे म्हणून त्यांनी लिंबू गोळा करून त्याचं सरबत करून प्यालेत. गावामध्ये असे प्रकार वारंवार होत आहेत. जर का असे अघोरी कृत्य करताना कोणी सापडले तर मनसे स्टाईलने त्याची धुलाई करण्यात येईल. असे अघोरी प्रकार करून कोणाचे वाईट अथवा चांगले होत नाही, यासाठी आपले मन चांगले असावे लागते, असे मत मनसेचे शहराध्यक्ष रवी अडके यांनी व्यक्त केले. यावेळी मनसे तालुका संघटक रवी जाधव, विभाग अध्यक्ष अनवर जमादार, मंगेश मेहतर, सुशांत जाधव, संतोष चव्हाण, वैभव भोजकर, अभय डोंगळे, विठ्ठल गावडे व कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी चोवीस तास न्यूज मराठीसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
स्मशानभूमीमध्ये बऱ्याच अं, आज एक अघोरी प्रकार इथं घडलेला आहे. लिंबू, नारळ, बरेच काय काही इथं टाकलेलं आहे. त्या आम्हाला निदर्शन महाराष्ट्र सेनेच्या कार्यालयात निदर्शन झाले. त्यानंतर आम्ही इथे धाव घेतली. बराच वेळा प्रकार घडत आहे आणि याला गावात एक दहशत निर- दहशत निर्माण करण्याचा प्रकार या पट्टणकोडीमध्ये होत आहे आणि हे होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे स्मशानभूमीमध्ये. इथं आम्ही आज लिंबू घेतला, लिंबू कापला, ते सरबत आम्ही प्यालोय. हे असं प्रकार जर घडून कुणाचं वाईट आणि कुणाचं चांगलं होत असेल तर आता आम्ही महाराष्ट्र सेन आमच्या महाराष्ट्र सैनिकांचं कोण वाईट, काय वाईट होते आणि काय चांगलं कोणाचं काय होते आम्हाला बघायचं आहे. आणि इथले असले प्रकार परत आम्ही इथं खपवून घेणार नाही. महाराष्ट्र
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.